पप्पा, चला ना पेरूच्या वाडीला.
माऊलीला असं झालंय कधी जाऊ आपण पेरूची वाडी पाहायला. तर आता आपण जाऊ पेरूची वाडी बघायला. तर आजही शीतल, माऊली आणि मी तिघ जण आलोय आम्ही. तर चला जाऊया पेरूच्या वाडीला. तर आपली गाडी या ठिकाणी पार्किंगला लावली. चलो.
मम्मी, चला लवकर.
आले माऊली, आले.
पप्पा, चावी द्या माझ्याकडे, मी लॉक करतो.
चला. तर हे बघा, समोर पेरूची वाडी नाव आहे, त्या ठिकाणाहून एंट्री आहे आपल्याला. तिथून जायचं आहे आतमध्ये. 350पेक्षा जास्त पक्षी आहे इथं. तर पहिल्यांदाच इथं आल्यानंतर आहे ना, अशी दगडी तुळस पाहायला मिळते. बघा, किती सुंदर अशी तुळस आहे या ठिकाणी. या ठिकाणी मिळतंय पेरूचं पान.
पेरूचं पान. जेवण झाल्यावर घ्यायचं ते.
पप्पा, मला ते खायचं.
काय हे?
ते लॉलीपॉप.
काय आहे?
लॉलीपॉप.
लॉलीपॉप. कोणतं पाहिजे?
गोल असं ते.
गोलवालं हे?
हे दिलच.
नाही, ते ते.
ये.
हे कलर कोणता घ्यायचा?
घे. पाठीमागे ज्योतिष काका पण आहे बघा, ज्योतिष शास्त्री. तर त्या ठिकाणी कुंडली पण बघतात ते.
पेरूची वाडी येऊन सुद्धा पेरूची झाड येतोय.
हा, पहिले आपण मिसळ खायला जाऊया. तर आपल्याला पहिले काउंटरवर जाऊन कुपन घ्यायचं आहे. कुपन घेतल्यानंतर जे आपलं नाव पुकारतील त्यावेळेस आपण या ठिकाणी मिसळ खायला जाऊन बसायचं आहे. तर या ठिकाणी पेरूची आईस्क्रीम सुद्धा मिळते. त्याच्यानंतर या ठिकाणी जिलेबी पण काढून देतात बरं का. जिलेबी, गरमागरम जिलेबी.
पेरूची आईस्क्रीम.
पेरूची आईस्क्रीम घ्यायची? तर आपण एक ऑर्डर दिली पेरूची आईस्क्रीमसाठी. तर ही आली बघा आपली पेरूची आईस्क्रीम, पॅरेट कलरची. असे रेट आहेत बघा. आता याच्यामध्ये बघा, हे दिले, रस्सा दिलाय. याच्यामध्ये हा रस्सा टाकायचा.
तिखट.
दोन पाव, पापड, दही, कांदा, लिंबू दिलेला आहे. तर 110 रुपयामध्ये अशी मिळते मिसळ.
बाबा, मला जिलेबी घ्या ना.
तुला जिलेबी खायची का?
जिलेबी माझी फेवरेट आहे.
दोघांना खायची जिलेबी. तर आता जिलेबी आपण ऑर्डर करतोय. शीतलने बघा कितीतरी टाकली. एवढी तरी झाली ती का ती परत ती त्या कपामध्ये टाकते. घ्यायचीच कशाला एवढी?
बाबा, झालं फिनिश करून.
माऊलीने फिनिश केलं बघा आईस्क्रीम.
द्या.
अजून घ्यायची का? तर आपली जिलेबी पण आली बघा. 60 रुपयामध्ये 5 पीस येतात ही जिलेबी. 60 रुपयामध्ये 5 पीस.
या मित्रांनो, जिलेबी खायला, गरम गरम जिलेबी.
माऊलीनी आईस्क्रीम खाल्ली, पुन्हा आईस्क्रीम मागतोय. त्याला एवढी आईस्क्रीम आवडली. मी खातोय आता जिलेबी.
आईस्क्रीम द्या तो आईस्क्रीम.
जिलेबी भारी बरं का. तर बघा मित्रांनो, हे आहे मिसळ आणि इतकं मोठं पातेलं आहे बघा. आणि त्याच्या खाली हे टिपासारखं काही चूल केलेली आहे बघा. खूप मोठी चूल आहे आणि खूप मोठं पातेलं. तर या ठिकाणी बघा किती लाकडं आणून ठेवलेत बघा.
तर या ठिकाणी गरमागरम जिलेबी काढून दिली जाते. बघा ही गरमागरम जिलेबी.
पप्पा, धरा बिल.
अरे, बिल खाली पडलं. तर मित्रांनो, आम्ही जी मिसळ खाली आणि आईस्क्रीम खाली, तर त्याचं हे बिल 290 रुपये. मिसळ खाल्ल्यानंतर आपल्याला खायची बडीशेप. तर मित्रांनो, पेरूच्या वाडीला आलो आणि मिसळ खाली, खरोखर खूप छान होती. आता आम्हाला जायचंय पक्षी बघायला. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, चॅनलला Bye bye.